हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? Stray Vacancy Round- 5 चा रिझल्ट लागलेला आहे. कट ऑफ काय आलेला आहे आपण ते पाहणार आहोत BMS आणि BHMS साठी. त्यानंतर आपण पाहू पुढचा राऊंड होईल का, पुढचा राऊंड कोणता होणार आहे, स्पॉट राऊंड होणार आहे का Stray Vacancy Round होणार आहे, त्याची प्रोसेस काय आहे आपण ते थोडक्यात डिस्कस करणार आहोत. जर पुढचा राऊंड झाला तर किती सीट्स राहतील आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर ऍडमिशन बद्दल थोडक्यात आपण डिस्कस करणार आहोत. मॅनेजमेंट बद्दल देखील मी तुम्हाला थोडक्यात इन्फॉर्मेशन शेअर करेल आणि मोस्ट इम्पॉर्टंट या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी क्लिअर करणार आहे BMS साठी किती जागा शिल्लक होत्या Stray Vacancy Round- 5 साठी आणि BHMS च्या किती जागा होत्या IQच्या आणि आपल्या मेरिट प्रमाणे म्हणजे कॅटेगरी वाईज. ओके, आणि शेवटी काय सांगणार आहे मी तुम्हाला, स्पॉट राऊंड झाला तर एक्झॅक्टली प्रोसेस काय आहे त्याची, स्ट्रे वॅकन्सीचे चान्सेस आहेत का, नवीन कॉलेज येतील का, हे सर्व ओव्हरऑल आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करणार आहोत. ओके, आता व्हिडिओला सुरुवात करू. सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, महाराष्ट्र 85% BMS आणि BHMS Stray Vacancy Round 5 चा कट ऑफ आपण पाहणार आहोत. त्यानंतर रिमेनिंग सीट्स किती होत्या आणि राहू शकतात आपण ते देखील पाहू. त्यानंतर ऍडमिशनसाठी ऑल डिटेल्स काय आहेत आपण ते थोडक्यात पाहू. त्यानंतर नेक्स्ट स्पॉट राऊंड होईल का, नेक्स्ट स्पॉट राऊंड होईल का, झाला तर प्रोसेस काय आहे, डेट्स काय आहेत, आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप सुरू करू. So guys, BMS stray vacancy round 5 cut off. आता पण Stray Vacancy Round 5 चा कट ऑफ आपण कॅटेगरी वाईज डिस्कस करू. ठीक आहे. सो गाईज, ओपन साठी 339 हा कट ऑफ गेलेला आहे, 339. SC कॅटेगरीसाठी पण 339च कट ऑफ गेलेला आहे, शेवटचा विद्यार्थी लागलेला आहे. त्यानंतर ST कॅटेगरीसाठी 266 आहे ST कॅटेगरीसाठी. VJ कॅटेगरीसाठी 340 आहे. त्यानंतर NT1, NT2, NT3 340 340 गेलेला आहे. NT1 चा कट ऑफ गेल्या राऊंडला 326 होता, पण यामध्ये वाढलेला आहे. गेल्या वेळेस वुमन लकी होती, तिनं लागली होती, पण यावेळेस 340 हा कट ऑफ गेलेला आहे. OBC oblique SBC 338 हा कट ऑफ आलेला आहे. त्यानंतर SEBC 333 हा कट ऑफ आलेला आहे. त्यानंतर EWS चा सगळ्यात लोएस्ट कट ऑफ लागलेला आहे 255, ते देखील आहे मायनॉरिटीचा विद्यार्थी आणि मायनॉरिटीचं कॉलेज. आलं लक्षात? समजलं? आता समजा तुम्हाला यामधला स्कोर असेल तर तुम्हाला आत्ताच क्लिअर करतो, ऑल इंडिया रँक तुम्ही स्वतःची चेक करा, ऑल इंडिया रँक चेक करा, त्यानुसार तुम्हाला समजेल की तुमचा नंबर का लागला नाहीये. आणि जो आताचा रिझल्ट लागलेला आहे, फक्त आणि फक्त ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांचाच नाव यादीमध्ये आलेलं आहे. Choice not available, cancel not cancel, not join असं काहीही आलेलं नाहीये. फक्त विद्यार्थ्याची यादी लागलेली आहे ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे. ठीक आहे, आता यानंतर पहा काही नोट्स आहेत, काही इन्फॉर्मेशन सांगतो तुम्हाला. सो गाईज, BMS आणि BHMS stray vacancy round 5 seats किती होत्या, सीट्स किती होत्या स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5 साठी ते मी तुम्हाला आता क्लिअर करणार आहे. ठीक आहे, फर्स्ट लिस्ट पब्लिश. आता लिस्ट जी आपली लागलेली आहे स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5 ची, यामध्ये रिझल्ट लागला, यामध्ये फक्त आणि फक्त 229च विद्यार्थी लागलेले आहेत BMS आणि BHMS साठी. BMS आणि BHMS साठी यामध्ये सर्व सीट्स आहेत, IQच्या पण आहेत आणि मेरिट प्रमाणे लागणारे देखील विद्यार्थी आहेत. आलं लक्षात? यानंतर सो गाईज, त्यानंतरचा टॉपिक काय आहे, रिझल्ट जो लागलेला आहे स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5चा, तो आहे ना स्ट्रे वॅकन्सी राऊंड 3 आणि 4च्या सीट्स मिळून लागलेले आहेत. तो आहे ना स्ट्रे वॅकन्सी राऊंड 3 आणि 4च्या मिळून लागले आहेत. ते कसं कॅन्सल झालेल्या विद्यार्थ्यांची सीट आणि ज्या विद्यार्थ्यांनी जॉईन केलं नाहीये त्या विद्यार्थ्यांची सीट मिळून हा पाचव्या राऊंडचा रिझल्ट लागलेला आहे स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5चा. आलं लक्षात? ठीक आहे, त्यानंतर गाईज आता मी तुम्हाला सीट्स बद्दल थोडक्यात डिस्कस करतो. Okay, so guys, BMS old कॉलेजच्या जागा म्हणजे अगोदरच्या कॉलेजच्या जागा किती होत्या? मेरिट प्रमाणे 18 जागा होत्या, फक्त 18 जागा शिल्लक राहिल्या होत्या ओल्ड कॉलेज बरं का, नवीन कॉलेज नाही, ओल्ड कॉलेज. मेरिट प्रमाणे होत्या 18 जागा आणि IQच्या जागा किती होत्या? 27. 229 मध्ये जे होते मेरिटच्या 18 जागा होत्या आणि IQच्या 27 जागा होत्या ओल्ड कॉलेज, not आताचे चौथ्या राऊंडला आलेले कॉलेज. ओके, हा स्ट्रे वॅकन्सी राऊंड 3च्या सीट्स होत्या, ते स्ट्रे वॅकन्सी राऊंड 3च्या. आलं लक्षात? त्यानंतर आता BMSच्या ऑल सीट्स किती आल्या? BMSच्या ऑल सीट्स किती होत्या नवीन कॉलेज आणि ओल्ड कॉलेज मिळून? 57 ज्या होत्या त्या मेरिट प्रमाणे होत्या आणि 43 ज्या होत्या, 43 त्या IQच्या जागा आहेत, IQच्या जागा होत्या, म्हणजेच 100 जागा होत्या स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5च्या रिझल्टमध्ये. आलं लक्षात? यानंतर BHMSच्या पहा, BHMSच्या सर्व सीट्स किती आहेत? 129 होत्या, 129. यामध्ये IQच्या पण जागा आहेत, मेरिट लिस्ट मध्ये पण जागा आहेत, मेरिट लिस्टच्या पण जागा आहेत, दोन्ही पण. आणि हा जो रिझल्ट लागलेला आहे स्ट्रे वॅकन्सी राऊंड 3 आणि 4च्या सीट्स वरती लागलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांनी सीट सोडली होती किंवा कॅन्सल केली होती. आलं लक्षात? त्यानंतर गाईज आता काही नोट्स आहेत, मी तुम्हाला क्लिअर करतो. काही नोट्स आहेत, मी क्लिअर करतो. First admission date, admission date काय आहे? 12/12/2024 ते 16/12/2024 दुपारी 5:30 पर्यंत तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांना स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5 मध्ये सीट भेटलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढची नोट पहा, नो न्यू कॉलेज ऍड.
जर नवीन कॉलेज आलं नाही तर नेक्स्ट स्ट्रे वॅकन्सी राऊंड नाही होणार. Next stray vacancy round conduct करण्यात येणार नाही. आत्ताच क्लिअर होतो. ठीक आहे. त्यानंतर नोट, पुढची नोट पहा, खूप इम्पॉर्टंट नोट आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी. ठीक आहे. स्पॉट राऊंड चान्सेस इन्क्रीज्ड का आणि प्रोसेस काय आहे? स्पॉट राऊंडचे चान्सेस वाढले आणि का वाढले ते देखील तुम्हाला सांगेल आणि त्याची प्रोसेस काय राहील ते तुम्हाला मी थोडक्यात सांगेल. ठीक आहे. फर्स्ट, 30% सीट्स आहेत ना रिमेनिंग राहतात गाईज. 30% सीट्स रिमेनिंग राहू शकतात, कारण की काही विद्यार्थी BMS किंवा BHMS IQ असेल किंवा मेरिट प्रमाणे तो त्यांना नंबर लागला असेल, त्यांना कॉलेज आवडलं नसेल, काही रिझन असेल, ते विद्यार्थी सीट 100% कॅन्सल करणार का? 100% म्हणतोय मी तुम्हाला, 100% कॅन्सल करणार. कारण की मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं 30-30 जागा, तर जागा किती राहिल्या? 100. त्यामुळे आहे ना कॅन्सल आणि नॉट जॉईनचे जे विद्यार्थी असतील ते 30% मध्ये येऊ शकतात, 30 ते 40% मध्ये. मी खोट्या होप्स देत नाहीये, जस्ट तुम्हाला जे इन्फॉर्मेशन आहे, पॉसिबिलिटी आहे ते सांगत आहे. होप्स वरती तुम्ही विश्वास ठेवा, पण बॅकअपला काहीतरी ठेवून, आलं लक्षात? कर्नाटक पण ठेवू शकता तुम्ही. ओके. त्यानंतर पुढचं पहा, स्पॉट राऊंड कंडक्ट ओनली कॉलेजच्या ह्याच्यावर आहे, सीईटी सेल वरती नाही. स्पॉट राऊंड जो कंडक्ट होईल तो कॉलेजच्या मनावर असेल, कॉलेजच्या मनाची फीस असेल, सीईटी सेल यामध्ये इन्व्हॉल्व नाहीये. ठीक आहे. त्यानंतर कॅटेगरीचा बेनिफिट या राऊंडला कुठल्याही प्रकारे भेटणार नाहीये, कोणत्याही कॅटेगरीला बेनिफिट भेटणार नाहीये स्पॉट राऊंडला जर तुम्हाला कॉलेज भेटलं तर. ठीक आहे. त्यानंतर spot round online, spot round हा ऑनलाईन होणार आहे. कसं MBBS आणि BDS कॉलेजचं कसं झालं होतं, मेलनुसार झालं होतं, त्याचप्रमाणे हा स्पॉट राऊंड होईल झाला तर. कन्फर्मेशन नाही देऊ शकत मी तुम्हाला, आताच क्लिअर होतो तुम्हाला, जस्ट मी सांगतोय तुम्हाला, कारण की इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यावी लागेल, कारण की शेवटचं ब्राउचर आलं नाहीये, शेवटचं म्हणजे कट ऑफ काय लागलेलं आहे. ओके. त्यानंतर कॉलेज ऍड, आता कॉलेज जे ऍडमिशन घेणार पहिल्यांदा काय करणार, मॅनेजमेंटचे ऍडमिशन घेणार बरं का. ज्या विद्यार्थ्यांनी सीट बुक केलेली आहे ऑलरेडी, स्टुडंट आणि पॅरेंट्सनी डिस्कस केलेले आहे, त्या विद्यार्थ्यांना पहिलं प्राधान्य भेटणार कॉलेजकडून, त्या विद्यार्थ्यांना सीट भेटणार. आता सांगतोय मॅनेजमेंट मोस्ट इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. त्यानंतर स्पॉट राऊंड ची प्रोसेस, स्पॉट राऊंड जर झाला गाईज तर 16 डिसेंबर नंतर होणार. स्पॉट राऊंड जर झाला तर 16 डिसेंबर नंतर स्पॉट राऊंड होईल, आलं लक्षात? त्यामुळे 16 तारखेपर्यंत काय अपडेट येतील का पाहू, जर नाही आले तर स्पॉट राऊंड होऊ शकतो 16 तारखेनंतर. ठीक आहे. त्यानंतर पुढची नोट पहा, BMS spot round expected, BMS साठी स्पॉट राऊंडला एक्सपेक्टेड सीट्स किती राहू शकतात? 40 ते 42, 40 ते 42. रिझन काय आहे?
सो गाईज, BMS साठी सीट्स का राहू शकतात एवढ्या सांगतो तुम्हाला मी. या ठिकाणी 43 IQच्या जागा आहेत, 43, तर या ठिकाणी एक लाईकली 30 जागा येऊ शकतात, 30 जागा. आणि या ठिकाणी 57 जागा आहेत, तर या ठिकाणी 10 जागा येऊ शकतात कॅन्सल होऊन बरं का. तर एक साधारणतः 40 ते 42 सीट या BMS साठी येऊ शकतात स्पॉट राऊंडला. आलं लक्षात? त्यानंतर BHMS पहा, पुढची note, BHMS spot round expected seats. Expected seats किती राहू शकतात BMS साठी? BHMS साठी 32 ते 40, 32 ते 40, कारण की 129 जागा आहेत BHMS साठी, 129 जागा. आता यामधले विद्यार्थी ऍडमिशन 100% कॅन्सल करणार कोणते? IQ चे. आणि प्लेन पण, प्लेन पण तेवढे मेरिट प्रमाणे जास्त नाहीत होणार, पण IQ चे विद्यार्थी जास्त सीट्स कॅन्सल करतील, कारण की त्यांना बजेट तेवढं परवडत नसेल. ठीक आहे, आलं लक्षात? आता टॉपिक तुम्हाला समजला. काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. शेवटचे 18 दिवस राहिलेले आहेत, तर कॉन्टॅक्टमध्ये राहा. आणि मी सांगितल्याप्रमाणे 320चा EWS चा विद्यार्थी त्याच्या खालचा देखील लागलेला आहे मायनॉरिटीचा, आता सांगतो तुम्हाला. तर नवीन कॉलेजचे तर कुठल्याही प्रकारचे अपडेट नाही आहेत, आताच क्लिअर होतो तुम्हाला. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकतात. ओके, आणि कमेंटमध्ये विचारायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये देखील विचारू शकतात. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.